नमस्कार. आज आपण भाषण करताना भीती का वाटते याची 5 कारणे पाहणार आहोत. हे 5 प्रमुख कारणे आहेत. जर तुम्हाला भाषण करताना भीती वाटत असेल, थरथर होत असेल, लटलट होत असेल, धडधड होत असेल आणि वेळेवरती भीतीपोटी वेळेवर आठवत नसेल, न आठवण्याचं कारण भीतीच, भीतीपोटी तुम्हाला वेळेवर आठवत नसेल, तुम्ही केलेल्या भाषणाची तयारी तुम्ही विसरून जात असाल, तर त्याचे प्रमुख 5 कारणं कोणते आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्याची माहिती देतोय. त्यातलं पहिलं कारण आहे चिंता. तुमच्याच भाषणाविषयी तुम्हाला वाटत असलेली चिंता की कसं होईल, काय होईल, पुढं पब्लिक भरपूर आहे, जर चुकलं तर, म्हणजे तुमच्या भाषणाविषयी आणि तुमच्या इमेजविषयी तुम्हाला जी चिंता वाटत असते ते भीतीचं पहिलं कारण आहे की तुम्हालाच तुमच्या भाषणात जर काही चुकलं तर त्याचे परिणाम काय होतील त्याची चिंता आतली आत भेडसावत असते. आणि म्हणून पहिलं कारण आहे चिंता. स्वतःच्या प्रतिमेचा आदर न वाटणं हे एक दुसरं कारण आहे. म्हणजे स्वतःची प्रतिमा स्वतःच्या नजरेत कमी असणे, अर्थातच आपल्यात काहीतरी कमी आहे याची जाणीव स्वतःला होणे. आणि मग मात्र स्वतःच्या प्रतिमेचा जर आदर नसेल, स्वतःच्या प्रतिमेविषयी जर तुम्ही साशंक असाल तर हे एक दुसरं कारण आहे. आणि तिसरं कारण आहे फोकस फक्त कमतरतेवर असतं बऱ्याच लोकांचं. माझं काही चुकल, मला हे जमल का, माझं येईल का, आणि कमतरतेवर कमतरतेवर फोकस. म्हणजे भाषणात ज्या काही चारोळ्या तुम्ही घेतल्यात, जे काही स्लोगन तुम्ही घेतलेत, जी काही सुरुवात घेतली आकर्षक किंवा शेवट आकर्षक आहे, किंवा मधले काही 4-2 वाक्य तुम्ही अगदी आकर्षक वापरणार आहे, त्याच्यावर फोकस नाही आहे तुमचा. तुमचा फोकस निगेटिव्ह गोष्टीवर आहे, तुमच्या भाषणातल्या निगेटिव्ह गोष्टीवर. म्हणजे 5 मिनिटाचं, 7 मिनिटाचं किंवा 10 मिनिटाचं भाषण आहे, त्याच्यातलं काय आठवणार नाही, कदाचित इथं गोची होऊ शकते, कदाचित इथं आपण हे जर नाही आठवलं तर आपल्याला इथं धोका होऊ शकतो, या गोष्टीवर असलेला तुमचा फोकस, याच्यामुळे सुद्धा भीती अधिक वाढते, ती भीती बळावते. नंतर अज्ञानाची भीती आहे. चौथं कारण आहे अज्ञान. आपलं अज्ञान तर लोकांना कळायचं नाही ना, म्हणजे आहे ती इमेज बरी आहे, भाषण जर चांगलं झालं नाही तर आपण अज्ञानी आहोत हे लोकांना कळेल. सगळ्यात मोठी भीती माणसाला ती आहे की आपण अज्ञानी आहोत हे लोकांना कळायला नको.
म्हणजे आपण ते झाकून ठेवण्याचा प्रयत्न करतो. आपलं अज्ञान उघड येऊ नये, थोडक्यात ग्रामीण भाषेमध्ये आपण त्याला आपलं पितळ उघडं पडू नये असं म्हणतो. अरे याला भाषण करता येत नाही, याला बोलता येत नाही, हे लोकांना माहीत होऊ नये, म्हणजे स्वतःचं अज्ञान उघड येतं की काय याची भीती, हा चौथा मुद्दा आहे. आणि पाचवा मुद्दा आहे सगळ्यात महत्त्वाचा, आणि पाचवा मुद्दा आहे पहिल्यांदाच बोलतोय, या अगोदर कधीच बोललो नाही. मग ही भीती तर प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे फोर व्हीलर चालवताना पहिल्यांदा चालवतायत भीती वाटणार, टू व्हीलर चालवताना पहिल्यांदा चालवतायत भीती वाटणार, पोहायला जाताना एकदम विहिरीत उडी मारत नाही किंवा एकदम स्विमिंग पूलमध्ये आपण उडी मारत नाही, सुरुवातीला ती भीती वाटते, कोणाचा तरी आधार घेतो. तसं भाषण करायला जाताना मी कोणाचा आधार घेऊ, मी काय करू, आधार देण्यासाठी इथं कोणीच नसतं, मी काय बोलू, माझं काही चुकत तर नाही ना, मी पहिल्यांदाच बोलतोय, मी गटांगड्यात तर खाणार नाही ना पहिल्यांदा बोलताना. म्हणजे पहिल्यांदा बोलतोय ही एक भीती असते. असे पाच प्रमुख कारणं या भीतीची आहेत. पण हे पाचही प्रमुख कारणं तुमच्या बाबतीत जे तुम्हाला सतत त्याच्यामुळे भीती वाटते, तर याच्यावर उपाय काय? तर तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढवणं. आणि ज्या माणसाकडं तगडा आत्मविश्वास आहे तो या पाचही कारणाची भीती त्याला भेडसावत नाही, त्याला सतावत नाही. आणि म्हणून आत्मविश्वास वाढवा. आत्मविश्वास वाढवल्याच्या नंतर तो या कारणावरही मात करल, तुमचं भाषणही चांगलं होईल. असे वेगवेगळी कशाची कारणं काय आहे, चांगलं भाषण कसं करावं, दर्जेदार भाषण कसं करावं, सातत्यानं सकारात्मकच विचार कसा करावा, नैराश्यावर मात कशी करावी, या संदर्भात अनेक व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला आहेत. आणि म्हणून हे चॅनल तुमच्या कामाचं आहे, म्हणून सबस्क्राईब करा, इतरांना शेअर सुद्धा करा. आणि आमचं 27, 28, 29 तारखेला जे प्रशिक्षण होणार आहे निवासी लोणावळ्यातलं, त्यासाठीची बुकिंग आजच करा. प्रत्येक महिन्याला माझं निवासी प्रशिक्षण असतं. भेटू आपण भाषणकला प्रशिक्षणाच्या माध्यमातून. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.